सर, आता आपण आहे एरंडीच्या प्लॉटवर.
हां बरं हां.
तर आता यामध्ये एरंडीचा आपण एरंड बघतो, तर यामध्ये कोणता वाण यूज केलेला आहे आपण?
ह्यात आपला गुजरात कॅस्टर म्हणून वाण यूज केलेला आहे, यात हायब्रिड व्हरायटी ही.
तर ह्या वाहनात सरासरी एकरी उत्पन्न काय निघतंय?
ह्या वाहनात तरी एक चौदा ते अठरा क्विंटल पर एकर शंभर टक्के निघणार तुमचं.
आणि आता रेट काय मार्केटला चालू आहे याचा?
आता ह्याचा रेट सहा हजार सांगितला इथं, पण साडेचार हजार प्लस शंभर टक्के तुम्हाला रेट मिळणार.
आपल्याला विकायचं म्हटलं तर आपण कुठे देऊ शकतो बिया वगैरे?
आपण एक आपल्या जवळपासच्या ए पी एम सी मार्केटला कुठल्याही, आपल्या पुण्यात गुलटेकडी मार्केट यार्ड आहे, अजून आपलं इथं आहे अहिल्यानगरमध्ये एक आहे, आपल्या जालन्यात आहे.
सर, ह्याचं आपण विकल्यानंतर याचा यूज काय, पुढे यूज काय?
आपण याचं तेल बनवू शकतो, अजून कॉस्मेटिक साबण बनवू शकतो आपण ह्याचं. आणि ह्याचे पानं जे आहेत ना, ह्याची पानं ते आपण रेशी रेशीमकडे खाते त्याची.
बरं बरं ठीक आहे. आणि याच्या हार्वेस्टिंगचं काय सांगाल आपण?
ह्याची हार्वेस्टिंग काय फक्त इथलं जसं येईल तीन टप्प्यात हा हार्वेस्टिंग आहे याची. पहिले साडेचार महिन्यात आहे, परत पंधरा वीस पंधरा वीस दिवसांनी हार्वेस्टिंग असते. त्यानंतर ती वाळ्या घालायचं, नाहीतर एक भिजू घालायचं दिवसभर, आणि त्यानंतर एक महिन्यानंतर टाकायचं, आपली बिया सगळ्या बाहेर येतात.
मळणी यंत्राचं ह्याच्या हार्वेस्टिंगसाठी मळणी यंत्राचं आत्ता डेव्हलप झालेत का मळणी यंत्र?
मळणी यंत्र अजून आपल्या इथं जास्त शेती गेली नाही, एवढं डेव्हलप झालं नाही, पण आपली मळणी यंत्र टाकून आपलं होऊ शकतं.
ह्याला पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड किंवा एफ I am आपण काय यूज करू शकतो का?
काय फक्त स्लरी द्यायची, काय सुद्धा विषय नाही, एरंड कुठं गहू होतं.
ओके सर, धन्यवाद आपण सांगितलेल्या माहितीबद्दल.
Okay, thank you.